जून दोन हजार पंचवीस नंतर हवामानात बदल, शेतकऱ्यांनी तयारी ठेवावी. पंजाबराव डखांनी हवामानाचा नवीन अंदाज वर्तवलेला आहे. तर सध्या महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्याच ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. तर खास करून पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणमध्ये पावसाचे प्रमाण जास्त प्रमाणात दिसून आले आहे. कोकणात तर बऱ्याच ठिकाणी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली व अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे व जनजीवन विस्कळीत झालेले आहे. इतकेच नाही तर राज्यातील बऱ्याच धरणाच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली आहे. जर हो आपण हवामान विभागाचा अंदाज बघितला तर त्याच्या अंदाजानुसार राज्यामध्ये खास करून विदर्भ व कोकणपट्टी या भागामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे व काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. या सगळ्या पावसाच्या पार्श्वभूमीवर मात्र शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाच्या पेरणी स्थिती बघितली तर काही ठिकाणी पेरण्या पूर्ण होत आल्या आहेत व काही ठिकाणी मात्र जास्त ओलावा असल्याने किंवा पावसाने संधी न दिल्याने पेरण्या रखडल्याचे चित्र दिसत आहे. अशा शेतकऱ्यांनी जर आपण बघितलं तर प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज म्हणजे दिलेला अंदाज खूप फायद्याचा ठरणार आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज हवामान अंदाज वर्तवला व त्यानुसार बघितले तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हा अंदाज दिलासादायक ठरू शकतो, तर काही ठिकाणी नुकसानदायक देखील ठरू शकतो. त्यांच्या मते राज्यामध्ये काही ठिकाणी अतिशय पाऊस झालेला आहे आणि काही ठिकाणी खूपच कमी पाऊस झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी म्हटले की साधारणपणे वीस जून दोन हजार पंचवीस नंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. म्हणजे राज्यातील पावसाचा जोर ओसरायला सुरुवात होणार असून राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खूप जास्त पाऊस झाला असून अनेक शेतकऱ्यांना पेरणी करणे देखील शक्य झाले नाही. पुढे त्यांनी म्हटले की ज्या शेतकऱ्यांची पेरणी अजून बाकी असेल अशा शेतकऱ्यांनी जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक शेवटचा पाऊस खूप चांगल्या पद्धतीचा बरसणार आहे. म्हणजे साधारणपणे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस नंतर म्हणजे साधारणपणे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येईल व त्या पावसाच्या कालावधीत मात्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी पेरण्या पूर्ण करून घेण्याचे आहे.